भारतीय जनता पार्टीचे अधिकृत नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार माझी आई श्यामलताई लक्ष्मण शिरसट, तसेच प्रभाग क्रमांक 4 येथील नगरसेवक पदाचे उमेदवार विनायक भाऊ संगीतराव, तसेच प्रियंकाताई, तसेच प्रभाग क्रमांक 9 मधील उमेदवार दिव्याताई शिरसट यांच्या सर्व प्रचार शुभारंभ प्रसंगी आम्ही होम टू होम प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे. आणि पंढरपूर शहराचे माजी आमदार प्रशांतराव परिचारक असतील, समाधानदादा आवताडे असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली होम टू होम प्रचार चालू आहे. देशामध्ये नरेंद्र मोदी साहेब असतील, राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब असतील, तसेच सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार भाऊ गोरे असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली हा आमचा प्रचार चांगल्या पद्धतीनं चालू आहे. आणि येणाऱ्या 2 तारखेला भरपूर मतदान ह्या पंढरपूर नगरपालिकेमध्ये हे मतदार करणार आहेत आणि येणाऱ्या 3 तारखेला पंढरपूर नगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही.